खून, दरोडे, शाळकरी मुलींच्या छेडछाडीचे प्रकार वाढले, पोलीस अधीक्षकांचा वचक दिसेना. लोकहितार्थ अखिल भारत हिंदू महासभेला रस्त्यावर उतरणार, हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंह सूर्यवंशी. जालना शहरात खून, दरोडे, व्यापाऱ्यांना लूटमार, शाळकरी मुलींची छेड काढणे आदी प्रकाराचे गुन्हेगारी वाढली असून जनता भयभीत झाली आहे. पोलीस अधीक्षक अजय बन्सल यांचेही याकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. पोलिसांचा वचक संपला की गुन्हेगाराची हिंमत वाढली, असा संतप्त प्रश्न जनतेतून उपस्थित करण्यात येत असून पोलीस प्रशासनाने मरगळ झटकून कठोर पावले उचलावीत, अन्यथा रस्त्यावर उतरणार, असा इशारा अखिल भारतीय हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंह सूर्यवंशी यांनी दिलाय. या संदर्भात आज दिनांक 9 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात धनसिंह सूर्यवंशी यांनी म्हटलंय की बियाणे आणि स्टील नगरी अशी जालना शहराची राज्यात ओळख आहे. येथील व्यापार मराठवाड्यात प्रसिद्ध आहे. मात्र व्यापाऱ्यांना लूटमार आणि पैशाच्या बॅगा पळविण्याची जणू शृंखलाच सुरू झाल्याने व्यापारी, उद्योजक यांच्यात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. गुन्हेगारांची एवढी हिंमत वाढलीच कशी? पोलीस प्रशासन अस्तित्वात आहे की नाही, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आलेत. कुणी तक्रार देण्यासाठी गेल्यास त्यांची उलट तपासणी करून प्रश्नांची सरबत्ती केली जात असल्याने न्याय मागावा कोणाकडे, तक्रार देण्यासाठी जावं की नाही, असा प्रश्न पडतोय, असं धनसिंह सूर्यवंशी यांनी म्हटलंय.